नमस्कार सर्वांना, आज मी इथे व्हेज जेवण बनवते आणि ह्याची संपूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर जेवणामध्ये मी सर्वात आधी स्टार्ट करते छोले छोलेची ग्रेव्ही बनवायला. त्यासाठी मीडियम साईजचा ना कांदा चिरून घेतला आहे, अर्धा इंच आलं, पाच सहा लसणीच्या पाकळ्या. पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी चार पाच काळी मिरी घेतलेली आहेत आणि अगदी किंचित थोडीशी ना बडीसोप घेतली आहे, त्याच्यामुळे ना वाटणाला म्हणजे भाजीला टेस्टसुद्धा छान येते. त्याचबरोबर ना इथे आता मी कांदा जो चिरलेला आहे ना तो पॅनमध्ये घेणार आहे आणि सोबतच लसूण, आलं हे सुद्धा फ्राय करायला घेणार आहे. कांदा हलकासा शॅलो फ्राय करून घेणार आणि मग त्याच्यामध्ये अख्खे धणे घेणार आहे, थोडेसेच घेणार आहे. त्याबरोबर जिरा आहे ते सुद्धा घेणार आहे आणि एक बेडगी मिरची, हे सर्व पुन्हा टाकल्यानंतर मिक्स करून घेणार आणि मग त्याच्यामध्ये चार चमचे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. बघा, ओलं खोबरं नसेल तर सुकंही खोबरं आपण घेऊ शकतो, पण शक्यतो मी आता सगळ्याच वाटणांमध्ये वगैरे ना ओलं खोबरंच वापरते. सर्वांना एकत्र मिक्स करून घेणार आणि आणखीन एक दोन मिनटासाठी थोडं फ्राय करून घेणार. तर इथे ना मी आज पडवळची भाजी बनवते. पडवळची भाजी जो कोण न खाणारा असेल ना तर अशा प्रकारे बनवून दिली ना तर तो त्याला कळणारसुद्धा नाही की ही पडवळाची भाजी आहे म्हणून. एवढी टेस्टी आणि म्हणजे जी मी किसून बनवणार आहे त्यामुळे कळणारच नाही की ही पडवळची भाजी आहे म्हणून. तर पडवळाला ना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आधीच, म्हणजे धुवून सुकवून वगैरे डब्यामध्ये ठेवलेलेच होते मी. तर त्याला ना मध्ये चीर पाडून ठेव घेतलेली आहे आणि साईडचा दोन्ही भाग आहेत ना ते मी कट करून घेतलेले आहेत. आणि पडवळाला ना एवढी काही जास्त बिया नव्हत्याच, त्यामुळे जे पण काय होतं ना एक दोन बिया जिथे जिथे होत्या त्या मी काढलेल्या आहेत. हे बघा अशा. ही जी भाजी आहे ना पडवळाची ती माझ्या सासूबाई बनवायच्या, म्हणजे आमच्या गावी गणपतीला असं नैवेद्यासाठी वगैरे ना ही अशी भाजी बनलीच जायची. त्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकायची, पण मी ॲडिशनल लसूण वगैरे टाकलेली आहे, त्यामुळे मला ही पद्धत माहिती आहे. तर ना पडवळ आहे तो आधी किसून घ्यायचा आहे किसणीवरती, बारीक मोठी किसणी असेल त्याच्यावरती किसून घ्यायचं संपूर्ण पडवळ. पडवळ तर इथे किसून झालेलं आहे. तर किंचित ना वरतून मीठ टाकायचं आहे आणि हलकंसं थोडंसं चुरून घ्यायचं आहे, कारण की थोडा तुरटपणा असतो ना म्हणून. थोडासा चुरून झालं ना की मग त्याच्यातलं पाणी आहे ना हाताने दाबून थोडंफार काढून घ्यायचं आहे. हे बघा असं.
आणि ते पाणी फेकून द्यायचं आहे. तर दाबून झालं ना की लगेचच ना पॅनवरती फ्राय करून घ्यायचं आहे हे जे म्हणजे पडवळ पिळ पिळलेलं आहे ना ते. तर इथे ना माझं वाटण तोपर्यंत मी करून घेते, वाटण थंड झालेलं आहे म्हणून. आणि एक पळी फक्त तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये ना पिळलेला पडवळ आहे तो मी असाच हलकासा खरपूस असा भाजून घेते आहे. जास्त वेळ नाही, म्हणजे एक दोन सेकंदसाठी फक्त भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं पडवळ आहे ना ते थंड होईपर्यंत मी आता छोलेच्या भाजीला फोडणी देते. आणि माझी ही किटली आहे ना, मी पहिला किटलीच वापरत होते, त्याच्यानंतरची काचेची वगैरे आता काय काय फॅन्सी फॅन्सी तेलासाठी बाटल्या आलेल्या आहेत, त्यातली मी ना स्टीलचीच घेतली होती. पण मला ती काय म्हणजे साफ करायला वगैरे काय एवढं खास वाटलं नाही, क्लिनिंगसाठी व्यवस्थित आतपर्यंत हात असं जाऊन व्यवस्थित क्लीन होत नव्हती, म्हणून मग मी ती पुन्हा किटलीवरतीच आली. आणि हीच बेस्ट आहे, पडलं पडू शकत नाही काय नाही, आतमधून व्यवस्थित क्लीन करता येतं. तर तेलामध्ये मी तीन चार पळी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हिंग कढीपत्ता टाकलेला आहे. आणि आता जी ग्रेव्ही वाटून घेतलेली आहे ना कांदा खोबऱ्याची, ती ह्या तेलामध्ये फ्राय करून घेणार. फक्त ना दोन तीन मिनटासाठी मी फ्राय करून घेणार आहे. त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकणार, त्याच्यामध्ये आलं लाल तिखट, हळद, धने पावडर आणि छोले मसाला नंतरला टाकायचा आहे. तर धने पावडर मी टाकलेली पण ते शूटमध्ये नाही आली. आणि मिक्सरला जे वाटण लागले त्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि ते सुद्धा मी ॲड केलेलं आहे. छोले ऑलरेडीच मी उकळून घेतलेले आहेत कुकरला अगदी मऊ, तर ते सुद्धा मी आता ह्याच्यामध्ये मिक्स केलेले ग्रेव्हीमध्ये. आणि कन्सिस्टन्सी थोडी मला पाहिजे, त्याच्यामुळे पाणी आणखीन थोडं ॲड केलेलं आहे. छोले ना कुकरला चार पाच शिट्ट्यांमध्ये खूप अगदी एकदम मऊसूत शिजलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये छोले मसाला एंडिंगला टाकलेला आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेणार. छोले शिजतानासुद्धा मी थोडंसं मीठ टाकलं होतं. तर आता झाकण ठेवून ना दोन तीन मिनटासाठी फक्त वाफ काढून घेणार. भाजी इथे रेडी झालेली आहे. वरतून कोथिंबीर टाकून घेणार गार्निशिंगसाठी. आणि इथे बघा मस्तपैकी अशी चपातीवर किंवा भाकरीबरोबर छानच लागते अशी ग्रेव्ही आणि मला तर खूपच आवडते छोलेची भाजी. तर आता मी इथं फोडणी देते पडवळाच्या भाजीला. त्यामुळे पॅनमध्ये ना मी थोडंसं तेल घेतले, दोन पळी लसूण टाकलेली आहे, मिरची टाकलेली आहे, त्याचबरोबर ना हिंगसुद्धा टाकायचं आहे थोडंसं. मी तर ना सगळ्याच पालेभाज्या किंवा फळभाज्यांमध्ये हिंग वापरतच असते, पोटालासुद्धा चांगलंच असतं ते. तर एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदासुद्धा मी ॲड केलेला आहे आणि कांदा नरम होईपर्यंत परतवून घेणार.
त्यानंतर त्याच्यामध्ये किंचित अशी हळद टाकलेली आहे आणि पडवळ जे मी भाजून घेतलेलं ना ते, आणि पडवळची क्वांटिटी खरंच खूप कमी झालेली आहे, अंदाज नाही आला मला, पण दोघांच्या डब्याला होईल एवढी भाजी झालेलीच आहे. तर प पडवळनंतर टाकल्यानंतर ना ओलं खोबरं मिक्स करून घेतले, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. एक ते दीड मिनटासाठी फक्त अशीच ओपनच भाजीला मी मिक्स करून घेणार आहे. भाजी तयार झालेली आहे इथे अगदी फळफळीत, जशी कारल्याची याची भाजी बनवते ना तशीच ही भाजी म्हणजे बनलेली आहे. टेस्टला तर विचारूच नका, ट्राय करा फक्त तुम्ही आणि मला रिव्ह्यू द्या बस. <laughs> आणि आता इथे मी भोपळ्याचे काप बनवते, म्हणजे फ्रायवाले. भोपळा भोपळा शरीराला चांगलाच असतो आणि मी आणले तर ना कधी घारगेच बनवते आणि कधी फ्राय करते. तर तुमच्यासोबत मी आज फ्राय कसे केले ते मी तुमच्यासोबत शेअर करते. भोपळा तर मोस्टली तो स्वीटच असतो आणि लगेच शिजतोसुद्धा. तर आता ना भोपळ्याचे काप करून घेतले, त्याच्या वरचा भाग आहे ना हलकासा मी कट केलेला आहे. त्याच्यानंतर ती जी साल आहे ना जाड, तीसुद्धा मी कट करून घेतलेली आहे. हे बघा, अशी सुरीने काढून घेतले. असेच सगळ्या कापांचे मी असंच करून घेणार आहे. वरची थोडंसं हलकंसं काढून घेणार आहे आणि जी साल आहे ती पण काढून घेतलेली. त्याच्यामध्ये तिखट लाल तिखट घेतलेला आहे, हळद, धने पावडर आणि वरतून चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी मारणार आहे हातानेच आणि संपूर्ण मसाला आहे ना जो कोटिंग पूर्ण भोपळ्याला लागेल असं सर्व बाजूने चोळून घेणार आहे सगळ्या भोपळ्याला आणि ते साईडला ठेवून देणार आहे दहा मिनटासाठी. तोपर्यंत इथे आता मी डाळीची फोडणी देते, डाळीला फोडणी देते. त्याच्यासाठी ना मी तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स भिजत ठेवलेली पंधरा वीस मिनटासाठी. आणि ही तर माझी रेग्युलरचीच पद्धत आहे जी पाच मिनटाच्या आत माझी डाळ रि शिजून तयार होते. तेलामध्ये जिरं मोहरी टाकलेली आहे, हिंग टाकलेली आहे आणि त्याचबरोबर ठेचलेली लसूण आहे, कढीपत्ता आहे, सर्व टाकलं आहे. एक मिरचीसुद्धा टाकलेली आहे उभी चिरलेली. आणि टोमॅटो आहे ना, छोटी साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, जास्त टोमॅटो घेतला नाही आहे. ते सर्व फ्राय करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे मी. आणि हळद टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. आज मी स्वतः म्हणजे प्रेझेंट केलेलं आहे स्वतःलासुद्धा मी फोडणी कशी देते ते. आणि ही बघा, ही डाळ आहे मसूर आणि सॉरी तूर आणि मुगाची डाळ आहे ना ती मिक्स केलेली आहे त्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये पाणी जास्त प्रमाणात आधी नाही टाकत मी, कारण की पाणी नंतर मग कुकरच्या वरती येतं ना, डाळ वरती येते, त्याच्यामुळे पाणी थोडंसंच ठेवायचं, जास्त पण कमी नाही ठेवायचं, नाही तर करपून जाईल डाळ. बघा केवढं मी इथे पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी डाळ शिजून झाल्यानंतर पुन्हा वाढवणार. तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता कुकरचं झाकण लावणार आणि तीन ते चार शिट्ट्या करून घेणार. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी मऊ मऊ होऊन जाते. आता हे जे भोपळ्याचे काप आहेत ना, त्याच्यासाठी मी फ्राय करण्यासाठी रवा घेतलेला आहे, थोडं तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि किंचित लाल तिखट घेतलेलं आहे आणि हळद, कारण की सफेद असं दिसायला नको ना, म्हणून थोडं थोडं घेतलेलं आहे. तर सर्व मिक्स केल्यानंतर जे भोपळ्याचे काप आहेत ना ते त्याला घोळवून घेणार, म्हणजे मिक्स क लावून घेणार पूर्ण रवा आणि जे तांदळाचं पीठ आहे ते कोटिंग. त्या त्याच्यानंतर मग पॅनवरती फ्राय करून घेणार आहे. तर पॅनमध्ये थोडं हलकंसं शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय वगैरे करायचं नाही आहे. शॅलो फ्रायसाठी मी दोन पळी तेल घेतलेलं आहे इथे आणि एक एक काप आहेत ना भोपळ्याचे ते तेलामध्ये सोडत जाणार आहे. भोपळ्याला ना अजिबात म्हणजे अजिबात फ्राय करण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही, त्याच्यामुळे ना हे भोपळे माझे तीन चार मिनटामध्ये अगदी मस्त फ्राय झालेले आहेत आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. आणि आतून बघा किती म्हणजे सुर सुरी घुसते म्हटल्यानंतर पूर्णपणे एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत आतून. तर आता मी डाळीला दाखवते. डाळीचा कुकर मी ओपन झालेला आहे साईडला. तर कोथिंबीर टाकली मी त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणीसुद्धा मी ॲड केलं आणि फक्त एक उकळी आणणार. डाळ माझी रेडी झालेली आहे. ती माझा टिफिनसुद्धा रेडी झालेला आहे. तर टिफिनमध्ये संपूर्ण संपूर्ण हेल्दी जेवण आहे. चपाती आहे, त्याचबरोबर भोपळा भोपळ्याचे फ्रायवाले काप आहेत आणि जी का ह्या पडवळाची भाजी आहे, अति सुंदर लागते ही भाजी. खरोखर तुम्हीसुद्धा ट्राय करा. गरम गरम भात आहे, गोडं वरण आहे आणि कोशिंबीर. कोशिंबीर नसेल तर मी सलाड वगैरे देते, पण हे आणि दोन्ही पण नसतील तर फ्रूट वगैरे देते, असं काहीतरी हेल्दी देतेच. तर थोडीशी टेस्टिंगसाठी मी छोलेची भाजी दिलेली आहे. तसं तर छोलेची भाजी आम्हाला आवडते म्हणून बनवते, ह्यांना नाही आवडत, पण टेस्टिंगसाठी थोडीशी देते. तर आजचा इथे टिफिन माझा रेडी झालेला आहे. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असणार. पूर्णपणे व्हेज जेवण आहे आणि टिफिन वगैरे पॅक करून रेग्युलरप्रमाणे मी निघाले माझ्या ऑफिसला. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच छानशा आणि शॉर्ट आणि मोठ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल दोन वाजून सदतीस मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज.